आज आपण पनीर बनवणार आहोत, मस्त असं झणझणीत. हे बघा, बघू शकता तुम्ही. त्याच्यासाठी दोन टोमॅटो घेतले, दोन कांदे घेतले आणि आपली पाव किलो पनीर आहे, म्हणजेच अडीचशे ग्राम. हे पाच सात ला लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि आल्याचा तुकडा घेतला आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्याकडे काजू असेल तर तुम्ही काजू पण घेऊ शकता. ते मस्त अशी घट्ट ग्रेव्ही होते काजूने. माझ्याकडे काजू नाही, मी काजू घेणार नाही. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, तेल गरम झाले, मी तेजपत्ता टाकून घेते. आणि कसं आहे, हे आपलं पनीर जर थोडंसं तेलातून काढून घेतलं तेल आहे, त्याच तेलामध्ये मी टाकून घेते. आणि आता आपण हे कांदा टोमॅटोची प्युरी केली होती ते टाकून घेऊया पेस्ट. हे बघू शकता तुम्ही. मी अशी स दोन कांदे दोन टोमॅटो घेतले होते, बघू शकताय. मगाशी तर मी तुम्हाला दाखवलंच होते. चांगलं ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. आपण आता मसाले टाकून घेऊया. हे बघा, बघू शकता माझ्याकडे ही मा मिरची आहे, मी टाकून घेते साठवणीतला मसाला. तिखट कसं तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती तिखट करू शकता. हे हळद टाकून घेते आणि गरम मसाला टाकून घेते. कारण ते तनू तसं तेल सुटलं, आपल्या मसाला भाजल्या चांगलं. आणि बघा मटर आहे, मी मटर कसं शिजवून घेतलं ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. मी गरम पाण्यामध्ये उकळून घेतला आहे. आता हे टाकून घेते ह्याच्यामध्ये. मस्त अशी आपली म मटर पनीर होत्या चांगली खायला, चवीला भारी, अगदी एक नंबर लागते अप्रतिम अशी.
थोडंसं एक दोन मिनिट झाकण लावून ठेवून घेऊया. एक दोन मिनिट झाकण लावलं ना मग आपले शिजते मटार बी पण, ते आपली ग्रेव्ही पण छान शिजते अजून थोडी. कलर बघा कसं मस्त असं भारी कलर आलाय. आणि कसं आहे आपला कांदा टोमॅटो भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्याला मसाला परतायला. लवकरात लवकर आपला मसाला भाजून होतोय. भाजून घ्यायचं कांदा टोमॅटो, कच्चा नाही दळायचा. मी तुम्हाला अगोदरच म्हणले, तुमच्याकडे जरा काजू असेल ना तुम्ही ते काजू पण टाकलं तरी चालतंय. माझ्याकडे काजू नाही, मी काजू नाही टाकून घेतले. काजूनं पण घट्ट असं मस्त ग्रेव्ही होतीये, बघू शकता तुम्ही. छान अशी आपली पनीरची भाजी झाली आहे. झाकण एक मिनिटभर आपण बघा मस्त अशी आपली पनीरची भाजी झाली आहे. कलर किती भारी आलाय. या जेवायला जेवण.